नमस्कार मित्रांनो, आमच्या नदीला आज खूप पाणी आलेलं आहे. तरी आपण आज आहे ना खवरीनं मासा पकडणार आहोत. खवर म्हणजे कसं माहिती आहे का, वरून पाणी खाली वाहतं आणि जेव्हा मासा प्रेशर पाण्याने वरती चढतो ना, तेव्हा आपण त्या खवर लावणार आहोत त्याला आणि त्याच्यामध्ये मासा सापडतो की नाही आपण बघणार आहोत. चला तर मग आपण आता खवर टाकूया मित्रांनो, तुम्हाला खवर दाखवतो. आता बघा, आपण खवर टाकणार आहोत. तर या आता खवर बघा टाकणार आहोत. हे बघा, आपण आता खवर टाकलेलं आहे. जेव्हा मासा असा प्रेशरनं वर चढण्याचा प्रयत्न करतो आणि वर चढतो, तेव्हा प्रेशरने जातो खाली बरोबर आणि ह्याच्यामध्ये मासा अडकला जातो. तरी आपण थोड्या वेळाने आपण मासे सापडतात का नाही बघूया ते थोड्या वेळ. नमस्कार मित्रांनो, आपण सकाळी एक खवर टाकली होती माहिती का, खवर मासे पकडण्यासाठी. तर ते आपण आता काढणार आहोत. तरी आता मासे पडले आहेत की नाही आता तर आपण बघूयात. चला तर मग खवर काढूयात. या या खवर काढू आपण. मित्रांनो बघा, आता मासे पडलेले आहेत, त्याच्यामध्ये मासे बघूयात.
आहे बारक्या.
हे बघा मित्रांनो, मासे बघा आपण हे पडलेले. हे बघा, हा हे बघा मित्रांनो मासे. आपण मासे पडले आहेत का बघू ते. हे बघा मित्रांनो, हे मासे सापडले आहेत. भरपूर मासे सापडले आपल्याला. हे बघा, आपल्याला वाम पण सापडले आहे. हे बघा मित्रांनो मासे, हे बघा. तरी ही अशी ट्रिक आहे मासे पकडायची खवरीनं. बघा मग, असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा.